जय महाराष्ट्र. मी कुमारी मानसी मनोज पवार, युवती सेना शिंदखेडा तालुका संघटिका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. तर आज हा व्हिडिओ मी खास यासाठी बनवते की हल्ली आपल्या महाराष्ट्राच्या विधानभवनात घडतंय तरी काय? महाराष्ट्राचं विधानभवन हे मंदिर आहे. त्या मंदिरात जनतेचे प्रश्न उपस्थित व्हायला हवे, त्यावर चर्चा व्हायला हवी, पण होतंय तरी काय? जे आपले महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहेत ते नेमकं करतायत काय? असे प्रश्न प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात, प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांच्या मनात उभा राहत असेल. कारण ज्या लोकांना आपण निवडून दिलं या आशेने की ते महाराष्ट्रात सुधारणा करतील, विकासाचे कामं आणतील, तेच लोक आज महाराष्ट्राच्या विधानभवनात टाइमपास करताना दिसत आहेत. होय, टाइमपासच म्हणावा लागेल. कारण कोणी कॅन्टीनवाल्याशी भांडतंय, कोणी पैशांची बॅग घेऊन फिरतंय, कोणी विधानभवनातच तंबाखू मागतंय, कोणी विधानभवनाच्या प्रांगणात मारामारी करतंय, तर कोणी अधिवेशन चालू असताना मोबाईलमध्ये रमी खेळतंय. ज्यांच्याकडून आपल्याला आशा असते की आपल्यासाठी ते काहीतरी नवीन धोरण आणून विकास करतील, आपल्याला मदत करतील, त्याच लोकांकडून अशा प्रकारची कृत्य पाहून खरंच वाटतं की लोक लोकशाही जिवंत आहे का? आज महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात जर पाहायला गेलं तर महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, शिक्षणाचा बाजार होत चालला आहे. या गोष्टींवर चर्चा व्हायला हवी, पण होतंय काय तर फक्त आणि फक्त भ्रष्टाचार. या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लोकांना डोक्याला हात लावण्याहून दुसरं काहीही सोडलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी बाजार भाव मिळत नाही आहे, युवकांना रो नोकऱ्या मिळत नाही आहेत, E D, I T, C B आयच्या धमक्या दिल्या जात आहेत. म्हणजे आता तर असा प्रश्न निर्माण झाला आहे की डेमोक्रेसी उरली आहे की नाही, का डिक्टेटरशिप आली आहे? कारण अशा प्रकारचं वातावरण बघून तर हेच वाटतंय, जो कोणी या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातं त्याला E D, I T, C B I, पोलीसचे धमक्या दिल्या जातात. मग नेमकं सर्वसामान्य जनतेने जायचं तरी कुठे? जर लोकशाहीचे स्तंभच कोसळत असतील सत्तेच्या नशेत, अहंकारात, तर सर्वसामान्य जनतेने जायचं कुठे? आणि एकच प्रश्न विड उरतो की कोणावर अन्याय झाला तर न्याय मागायचा तरी कोणाकडे? कारण इलेक्शन कमिशन असो, सुप्रीम कोर्ट असो, सगळं काही त्यांना त्यांच्याकडे, त्यांच्या बाजूने निकाल देतं. मग आम्ही अपेक्षा तरी कोणाकडून ठेवायची? हाच प्रश्न या सरकारला प्रत्येकाने विचारायला हवा. कारण जर आपण मागे हटलो तर हे हुकुमशाही आणल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पक्षाचा विरोध करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.